बघा, सुंदर सुरेख अशी आपली पावभाजी इथे तयार आहे. कोणाकोणाला पावभाजी आवडते? थंडीचे दिवस आहेत. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. आज आपण गुरुवार स्पेशल अशी पावभाजी करणार आहोत. पावभाजी एकदम घरगुती पद्धतीमध्ये बनवणार आहे. तर आपण सगळ्यात पहिले काय काय साहित्य इथे घेतलेलं आहे पावभाजी करण्यासाठी ते आपण पाहूयात. कोथिंबीर घेतला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे 2 ते 3. इथे शिमला मिर्च बारीक कट करून घेतलेली, एक मोठी शिमला मिर्च आहे ही. टोमॅटो पण इथे आहे ना 2 मीडियम आकाराचे टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहे आणि 2 मोठे कांदे इथे बारीक कट करून घेतलेले आहेत. बटर आहे, थोडा गाजर आहे पाववाटी, सपाटवाटी असा मटार आहे, फरसबी घेतलेली आहे पाववाटी, बीट घेतलेले आहे. बीट हे शरीरासाठी खूप गुणकारी आहे, त्यामुळे बीट आवर्जून तुम्ही पावभाजीमध्ये घाला. इथे एक वाटी असं मी फ्लावर घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. छोटे छोटे 3 बटाटे मी घेतलेले आहेत. कुकर घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही इथे तुकडे करून घेतलेले हे बटाटे घालूयात. जर पावभाजी जास्त करायची असेल तर तुम्ही इथे भाज्यांचं प्रमाण वाढवू शकता. बटाटे घातल्यानंतर इथे मी फ्लावर घालते, मिर्च, फरसबी, मटार, गाजर. आता ह्या भाज्या फरसबी आणि गाजर तुम्हाला नको असेल तर तुम्ही नका घालू, पण फरसबी गाजर घातलं तर चव छान येते. मीठसुद्धा या भाज्यांमध्येच घालून घेणार आहोत. इथे पाव चमचा मी मीठ घालते, म्हणजे कसं भाज्यांमध्ये शिजताना मीठ घुसलं ना तर एकदम चव अशी एकदम अप्रतिम लागते, म्हणून थोडं भाज्या शिजवताना मीठ घालावं. व भाज्या शिजण्यासाठी आपण कुकरमध्ये पाणी घालूया. इथे मी 1 ग्लास असं पाणी घातलेलं आहे. आता आपण कुकरला झाकण लावूया. मिडियम करते, 3 ते 4 शिट्ट्या आपण काढून घेऊयात. कुकर थंड होतोय तोपर्यंत आपण इथे फोडणीची तयारी करूया. ना इथे थोडंसं तेल टाकूया, म्हणजे कसं बटर ना जळत नाही. बटर घ्यायचं. आता बटर ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, किती बटर खाता त्यावरती. बटर जळू नये म्हणून ना तेल घालायचं असतं, म्हणजे बटर जळत नाही. बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ स्किप करू नका. कांद्याबरोबर टोमॅटोसुद्धा मऊ पडेपर्यंत शिजून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो 5 मिनिट असं मऊ पडेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडा कांदा आणि टोमॅटो थोडा मऊ पडलाय. चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे मी इथे. मिरची, हिरवी मिरची तुम्ही खात असाल तरच घ्या. चांगलं असं परतून घ्यायचं इथे आणि मिक्स करायचं. हे बघा, आता याबरोबर ती ना चांगलं मऊ पडेपर्यंत अजून आपण 2 ते 3 मिनिट चांगलं शिजून घेऊया. आपण एक मोठा चमचा मी पावभाजी मसाला घेतलेला आहे. कलरसाठी कश्मीरी मिरची असते ना आपली, त्याचा कलरसाठी पावडर घेतलेला आहे 1 चमचा. म्हणजे काय होतं, आपल्या भाजीला कलर पण छान येतो. सर्व मसाले एकजीव करून घेऊया, म्हणजे तेल सुटेपर्यंत.
असं चांगलं असं परतून घेऊया. सर्व मसाले कांदा टोमॅटोमध्ये एकजीव होईपर्यंत असे चांगलं परतून घेऊया. ते मसाले तेल सोडेपर्यंत आपण 2 ते 3 मिनिट इथे झाकण मारून घेऊया. हे बघा, इथे आपल्या कुकरमध्ये भाज्या शिजलेल्या आहेत, पूर्ण असा गाळ झालेला आहे. मॅशर आहे ना, मॅशरनी असं मॅश करून घ्यायचं, म्हणजे सर्व भाज्या एकजीव करून घ्यायच्या. वाव, हे बघा. आणि बघा पावभाजीचा तो मसाल्याचा एकदम सुगंध असा ना दरवळतोय, एकदम सुगंध घरामध्ये पसरलेला आहे. आता आपण यामध्ये आहे ना मॅश केलेल्या भाज्या घालूयात. हे बघा, आता आपण सर्व ही भाजी एकजीव करून घेऊया. पण एकदम सुगंध असा पसरलेला आहे बरं का घरामध्ये. मुलांचा बड्डे वगैरे असेल तर तुम्ही सुद्धा घरी अशी पावभाजी करून मुलांना खायला देऊ शकता. बड्डे पार्टीला घरी आपण बनवू, फक्त प्रमाण जास्त वाढवायचं. भाजी कशी जरा सैलसरच पाहिजे ना, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नसते नाही का. तर त्यामुळे कसं आता हे कुकरला इथे लागलेलं आहे ना, ह्या सर्व भाज्या लागलेल्या आहे कुकरला, तर त्यात थोडं पाणी टाकून तेच मी इथे भाजीमध्ये टाकते. हे बघा, आता आपण सर्व असं एकजीव करून घेऊया. जशी जशी भाजी शिजायला लागेल ना तसा तसा भाजीला रंग पण चढत जाणार आहे. चवीप्रमाणे आपण इथे मीठ घेतोय. भाज्या शिजवताना आपण मीठ घातलं होतं थोडं, म्हणून इथे जरा मी 2 चमचे, म्हणजे छोटंच चमचे आहे, मोठा नाही आहे, मीठ घेते. कोथिंबीर पण अशी पेरून घेते. हे बघा, थोडं बटर. आपण हे सर्व असं एकजीव करून घ्यायचं आणि 10 ते 15 मिनिट बरं का, 10 ते 15 मिनिट मंद आचेवर अशी आता आपण ही पावभाजी शिजत ठेवूया. शक्यतो पावभाजी बघा अशीच असते ना, पातळसर, जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही. हे बघा अशी ते 15 मिनिट चांगली रटरटून अशी उकळी येऊन द्यायची. आणि शक्यतो तुम्ही पावभाजीवरती असं झाकण नका ठेवू. रटरटून आपली चांगली पावभाजी शिजल्या गेलेली आहे. इथे आपली पावभाजी तयार झालेली आहे. ती सुंदर सुरेख पावभाजी दिसते नाही का. हे बघा, हे बघा, इथे पावभाजी आपली छान अशी तयार झालेली आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. वा, किती सुंदर दिसते नाही का, सुरेख. हे बघा, अगदी घरगुती पद्धतीमध्ये बनवले, एकदम सोपी पद्धत आहे. काय तुम्ही पण पावभाजी मस्त करून खा, मस्त राहा आणि रेसिपीला लाईक करा. तुम्ही पण ही पद्धत वापरून करून खा.
आणि हे बघा, वरतून असं बटर पण घ्यायचं. इथे आपले पाव बटर लावून तयार आहेत. तुम्ही ह्या पावांना ना, हे बघा इथे हे पाव आहेत, हे बघा, तर इथे पाव असे मधून चिरलेले आहेत, बटर लावलं आहे. तुम्ही इथे पावभाजी पण लावून गरम करू शकता आणि पावभाजी लावून गरम करून खायला पण त्याची चव एकदम भारी लागते पावांची. भाजी करण्याची माझी पद्धत कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.